नमस्कार, लोकतंत्र मिररच्या टॉप ट्वेंटी फाय मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी आहे आपल्यासोबत पल्लवी. तर चला एक नजर टाकूया आजच्या ठळक बातम्यांवर. अडाणी बारामतीत मंचावर बसलेल्या साहेब अन दादांची जोरदार चर्चा, पुन्हा एकत्र येण्याच्या चर्चांना बळ. दिग्विजय सिंहांच्या त्या पोस्टमुळे काँग्रेस खासदार संतापले, आरएसएसची थेट अल कायद्याशी तुलना. शरद पवार माझे मार्गदर्शक म्हणत गौतम अडाणींकडून पवारांच्या कार्याचे भरभरून कौतुक. अडाणी दाम्पत्याच्या स्वागतासाठी पवार कुटुंबीय एकाच व्यासपीठावर. पवार कुटुंबीय आणि गौतम अडाणींकडून परस्पर कौतुकाचा वर्षाव. गौतम गंभीरमुळे टीम इंडियाच्या ड्रेसिंग रूममध्ये भीतीचे वातावरण. काँग्रेस सत्तेत नसली तरी कणखर, मल्लिकार्जुन खडगेंचा भाजपावर हल्लाबोल. म्युनिसिपल इलेक्शन भाजपाची सावध पावले, पहिली यादी आज, महायुती तुटणार. बंकरमध्ये लपवण्याची वेळ आली होती, पाकिस्तानी राष्ट्रपती झरदारांचा मोठा खुलासा. भाजपाकडून रवींद्र धंगेकर यांची कोंडी, प्रणव धंगेकर अपक्ष निवडणूक लढणार. कियारानंतर बॉलिवूडच्या महाराणीची यशच्या टॉकीजमध्ये एंट्री, किलर लुक व्हायरल. धुरंधरच्या यशानंतर रणवीर सिंग कुठे गायब, फोटो समोर. India versus Sri Lanka women T twenty, Smriti मंधानाचा नवा विश्वविक्रम, भारताचा श्रीलंकेवर विजय. पुणे मनपा निवडणुकीत मोठा ट्विस्ट, दोन्ही राष्ट्रवादी एकत्र लढणार. आरपीआय प्रोटेस्ट जागावाटपावरून रिपाईची नाराजगी, भाजप कार्यालयासमोर धरणे आंदोलन. मुंबई महापालिकेसाठी भाजपाची सहासष्ट उमेदवाराची पहिली यादी जाहीर, ठाकरे बंधू विरुद्ध तगडे उमेदवार. एकशे अकरा वर्षानंतर विदर्भातील पहिला मानाचा पट पुन्हा सुरू, शंकरपट मैदान सज्ज. पुणे निवडणूक थेट उमेदवारांना निरोप, बंडखोरी रोखण्यासाठी भाजपाची नवी रणनीती. म्युनिसिपल इलेक्शन दोन हजार पंचवीस अमरावती, नागपूर, सोलापूर, नाशिकमध्ये जागावाटपांचा पेच. नवनीत राणा यांचा ठाकरे यांच्यावर घणाघात, पाठीत खंजीर विधान. अकोला मनपा निवडणूक शरद पवार गट आणि काँग्रेसची युती ठरली. शरद पवार गटाला मुंबईत मोठा धक्का, राखी जाधव भाजपामध्ये प्रवेश करणार. युती आघाडीत अंतर्गत मतभेद, बैठका सुरू पण तोडगा नाही. महापालिका निवडणुकीपूर्वी राजकीय हालचालींना वेग. उत्तरेत पावसाची शक्यता, महाराष्ट्रात पुढील चोवीस तासात हवामान बदलणार. सध्या इतकंच, बघत रहा लोकतंत्र मिरर.